तिसरं महायुद्ध होऊ नये, अतिवृष्टी होऊ नये. आता विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात चालू आहे. काही भगिनींनी फोन केला, आता हा आम्ही तर पर्जन्य सूक्त बंद केलेला आहे, पण तरी पाऊस थांबत नाही म्हणे. प्रश्न आहे, उत्तर आहे. त्यांना आम्ही सांगितलं, पूर्वी स्वामी युगाचे योगप्रवर्तक आणि पिठले महाराजांचे शिष्य परमपूज्य दादा आणि पिठले महाराजांनी त्यावेळी ह्या अतिवृष्टी आजच होतात अशा नाही, या मागचाही पूर्व इतिहास आहे. 1969ला सुद्धा अतिवृष्टी झालीच होती. त्यावेळी सद्गुरू पिठले महाराजांनी एक सोपा उपाय दिला. पाटीत निखारे घ्या किंवा यज्ञकुंड करा आणि जी यज्ञाची रक्षा आहे ती यज्ञात श्री स्वामी समर्थ म्हणून हवन करा, त्या मिनिटात पाऊस थांबेल. तुम्हाला पाऊस आता नको असेल तर तुम्ही सामुदायिकरित्या रक्षा घ्या आणि ती रक्षा श्री स्वामी समर्थ स्वाहा म्हणून जर आपण एक प्रत्येकानं एक माळ स्वाकार केला, अतिवृष्टी थांबते. बऱ्याच वेळा नद्या दुथड्यावरून वाहतात. इथे आज पश्चिम महाराष्ट्रातील सारे सेवेकरी आलेले आहेत, पुण्यापासून कोल्हापूरपर्यंत. या सगळ्या नद्या 4 महिने प्रचंड कोपतात, आताही कोपतातच. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की नदीला ज्यावेळी पहिला पूर येतो त्यावेळी कमीत कमी भगिनींनी पूर आल्यावर कमीत कमी 5 सुवासिनींनी ओटीचं सामान, थोडासा दहीभात लिंबू जलाशयात जर अर्पण केला, नद्यांचा कोप थांबतो आणि त्या शांतपणे त्यांचं काम त्या करतात. मुंबईचे लोक आलेले आहेत. समुद्र ज्यावेळी कोपतो त्यावेळी समुद्रावर आमच्या पूर्वीच्या जुन्या सेवेकरी पुष्पाताई 100-150 महिलांना समुद्रावर घेऊन जायच्या आणि नारळ ओटीचं सामान दहीभात समुद्रात टाकलं, पाठ फिरवत नाही तर समुद्र शांत व्हायचं. असं का होतं?
याची उत्तरं आणि याचा आपण अभ्यासक कृपया व्हावं हे कळकळीचं आवाहन आहे. ज्यावेळी नद्या ओसरत नाही, कोपतात, त्यावेळी थोडा दहीभात आणि नारळ टाकला, काही मिनिटामध्ये नद्या ओसरतात, कोप शांत होतो, रहदारी पुलावरची परत सुरू होते. हे गेल्या 50-60 वर्षात आम्ही डोळ्यानं बघितलेलं आहे, म्हणून आपणाला ते माहीत असावं. आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्र हा रोज अनुभवतोय, म्हणून त्या सर्व भगिनींना कानोकानी एकमेकींनी सांगून अजून वेळ गेली नाही, अजूनही काही महिने अतिवृष्टी आपल्या मागे पाठलाग करत आहेत. तुम्हाला माहीत आहे 15 मे पासून जो पाऊस सुरू झालेला आहे काही जिल्ह्यांमध्ये अजून थांबायचं नाव घेत नाही, वस्तुस्थिती लपवता येत नाही. म्हणून येणाऱ्या भविष्यकाळाला उत्तर देण्यासाठी त्यावर उपाय काय काय करायचे ते आपणाला माहीत असावं. म्हणून नद्या ज्यावेळी कोपतात त्यावेळी आपणाला <clears throat> ज्यांना असे काही जिल्हे आहेत तिथे अजून पाऊस नाही, त्यांनी काय करायचं? तुम्ही तुमचं बघता, काही जिल्ह्यांमध्ये अजून पाऊस नाही, त्यांनी काय करायचं? आणि त्याची कारणं आपणाला माहीत पाहिजे. पाऊस न होणं हा एक ग्रामदैवतांचा कोप आहे आणि अति पाऊस होणं हा पण कोप आहे. पर्जन्य सूक्त वाचताना सुवृष्टी व्हावी हा संकल्प सेवेकऱ्यांनी केलेला आहे. म्हणजे अतिवृष्टी नको, अनावृष्टी नको. शब्दभेद, शब्दप्रयोग, संकल्प हे बिनचूक असावे लागतात तर त्याचे फलित मिळते. म्हणून त्या दृष्टीनं आपणाला संकल्पयुक्त सेवेचं अनन्यसाधारण महत्त्व तुमच्या आमच्या सामान्य लोकांपर्यंत समजलं जावं हा त्यामागचा उद्देश आहे. पण वास्तव स्वरूप जे आता जे चाललंय त्यावर आपणाकडे काही उपाय आहे का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता उद्या भूकंप आहे, दिल्लीत सुद्धा मोठे भूकंप होणार आहेत. इथे प्रति चौथ्या शनिवारी दिल्लीतले मोठ्या प्रमाणात सेवेकरी येतात, त्यांनाही आपण संदेश पाठवा की तुम्ही दिल्लीच्या प्रमुख ग्रामदैवतांचा सन्मान करावा आणि भूकंप यंत्राची स्थापना केली. जो 8 रिश्टरचा भूकंप होईल तो एकवर तो भागेल. 1 किंवा 2 रिश्टर भूकंप झाला तर वित्त मानवहानी होत नाही, पण भूकंप होणार, परंतु त्याची तीव्रता कमी करण्याचं सामर्थ्य ज्या उपायांमध्ये आहे ते कृपया आपण करावेत.
म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की या शाश्वत स्थितीवर आपणाला मात करण्यासाठी आपणाला हे सारे उपप्रश्न, प्रश्न आणि यावर उपाययोजना आपणाला करावी लागणार आहे. म्हणून मुख्यतः भूस्खलन आहे, भूकंप आहे. हे भूकंप यंत्र मागाशी याज्ञिकींनी दाखवलेलं आहे. समुद्राच्या 12 फुटी लाटा वाढणार आहेत आणि त्यातून सुनामी तयार होणार आहेत आणि सर्वात जास्त धोका अमेरिका खंडाला आहे. म्हणून अमेरिकेत आपले पण बरेच लोक आहेत की आपण फक्त आपल्या देशापुरतं विनंती करत नाही, जगाच्या पाठीवर आपली बरीच माणसं आहेत, त्यांचाही जीव टांगणीला आहे. म्हणून शाश्वत जगामध्ये असं घडू नये त्यासाठी सर्वांनी यात सहभाग घ्यावा हे कळकळीचं आवाहन आहे. म्हणून भूकंप यंत्र उद्या अमेरिकेत न्यूयॉर्कला लावलं, नुकसान काय आहे? रशियात लावलं, आफ्रिकेत लावलं, ऑस्ट्रेलियात, युरोपात लावलं, तिथे आपली माणसं आहे, दुबईत लावलं, अरब कंट्रीमध्ये लावलं, नुकसान काय आहे? उलट फायदाच आहे. मोठ्या भूकंपाऐवजी छोटे भूकंपावर दुधाची तहान ताकावर भागली जाईल. म्हणून या साऱ्या बाबी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपणाला स्वामी सेवेचं अनन्यसाधारण महत्त्व हे कुणी बाहेर कुठलाही पंथ सांगणार नाही. जो तो स्वतःचे ढोल वाजवतो, परंतु जनतेचं, देशाचं आणि धर्माचं कल्याण कशात आहे याचा ते शोधबोध घेणं भविष्यकाळाला जरूर आहे. तमाम मानवजातीचं हित कशात आहे हे हित अन्य असणाऱ्या सर्व आध्यात्मिक पंथांनी त्याचा कृपया अभ्यास करावा, त्याचं अभ्यासक व्हावं, प्रचारक प्रसारक व्हावं आणि संशोधक व्हावं, हे कळकळीचं आव्हान आहे. पंथ कोणताही असो, दुमत नाही, परंतु स्वामी सर्वांचेच आहेत की स्वामींसमोर पंथ बिंथ जात.